कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं आज दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. काळानुसार प्रसारमाध्यमांसमोर आव्हानं बदलत आहेत, मात्र माध्यमांचा प्रभाव आणि परिणाम कमी झालेला नाही. अशा परिस्थितीत पत्रकारांनी अधिक व्यासंगी बनणं आवश्यक आहे, असं ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार यांनी नमूद केलं. तर पत्रकारांसाठी घरकुल योजना, कोल्हापुरात पत्रकार भवनची उभारणी यासाठी अधिक वेगानं काम करण्याचा संकल्प यानिमित्तानं व्यक्त झाला. कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं आज पत्रकार दिन साजरा झाला. बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी आणि ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार यांच्या उपस्थितीत दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण या मराठी वृत्तपत्राची सुरुवात झाली. तोच दिवस आता पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी वर्षभरातील कार्यक्रमांचा आढावा घेतानाच पत्रकारांसाठी घरकुल योजना आणि पत्रकार भवन उभारणीसाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. तर चारुदत्त जोशी यांनी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देऊन कोल्हापुरात पत्रकार भवन आणि पत्रकार हाऊसिंग कॉलनी उभारण्यासाठी आवश्यक काही तांत्रिक मुद्द्यांची माहिती दिली. ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार यांनी मुक्त संवाद साधताना बदलत्या काळातील पत्रकारांसमोरील आव्हानांचा परामर्श घेतला. माध्यमांचं स्वरूप बदललं असलं तरी समाज मनावरील परिणाम किंवा प्रभाव कमी झालेला नाही. मात्र नवतंत्रज्ञान समजून घेतानाच पत्रकारांनी अधिक व्यासंगी होण्याची गरज त्यांनी बोलून दाखवली. माहिती आणि ज्ञान यातील फरक समजून घेऊन पत्रकारांनी अधिक सकस लिखाण करताना शोध पत्रकारितेचं महत्त्व त्यांनी सांगितलं. यावेळी यशवंत बँकेच्या संचालकपदी निवडून आल्याबद्दल बाबूराव रानगे आणि पंचगंगा बँकेच्या संचालकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सौरभ मुजुमदार यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्रेस क्लबचे उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, कार्याध्यक्ष दिलीप भिसे, सचिव समीर मुजावर, पुण्यनगरीचे निवासी संपादक राजकुमार चौगले, सुखदेव गिरी यांच्यासह प्रसार माध्यमातील प्रतिनिधी आणि पत्रकार उपस्थित होते.